साऊथ इंडियाचा फेमस लेमन राईस आज आपण इथे बनवणार आहोत. लसूण आणि कांद्याचा वापर न करता इतका सुंदर हा लेमन राईस बनवता येतो यावर विश्वासही बसणार नाही. अगदी झटपट असा हा लेमन राईस बनतो. हा लेमन राईस तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. चव जर म्हणाला तर अप्रतिम लागते. नमस्कार, Krishna's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर लेमन राईस बनवण्यासाठी इथं साहित्य काय घेतलेले आहे ते पाहूया. तर लेमन राईस बनवण्यासाठी इथे मी साधारणतः दोन कप राईस घेतलेला आहे. हा राईस आपण शिजवून घेतलेला आहे आणि हा राईस आहे ना, हे बघा असा छान मोकळा सुटसुटीत असला पाहिजे. तुम्ही लेफ्ट ओव्हर राईसचाही वापर करू शकता, मात्र राईस सुटसुटीत हवा, चिकट राईस नको आहे आपल्याला. त्याचबरोबर इथं साहित्यामध्ये मी घेतलेले आहे वन फोर्थ कप शेंगदाणे आणि लिंबाचा रस. आता लेमन राईस आहे तर लिंबाचा रस तर पाहिजेलच. तर साधारणतः ना इथं मी हे बघा दोन मोठ्या लिंबांचा रस काढून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथं साहित्यात घेतलेले एक चमचा उडीद डाळ, दोन चमचा हरभरा डाळ घेतलेली आहे, सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत दोन, ह्या बेडगी मिरच्या आहेत, नसतील तर नाही घातल्या तरी चालतात. त्याचबरोबर हिरव्या मिरच्यांचे काप घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत, आल्याचे सुद्धा छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत, कढीपत्त्याची पाने घेतलेली आहे, मोहरी, हिंग आणि हळद. साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आता आपल्याला लेमन राईस बनवण्यासाठी ना इथे कढई मी आधीच गरम करायला ठेवली होती, त्यात साधारणतः चार टेबलस्पून तेल ॲड केलेलं आहे. मीडियम फ्लेमवर तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यात मोहरी ॲड केली आहे. त्यानंतर यात मी दोन चमचे हरभरा डाळ ॲड केलेली आहे. तर हरभरा डाळ ना थोड्याशा ओलसर कपड्याने पुसून घ्या, कारण ह्या डाळी आपल्याला धुवून नाहीत घ्यायच्या, कोरड्याच घालायच्या असतात, त्यामुळे हरभरा डाळ आणि उडीद डाळ ना थोड्याशा अशा ओलसर कपड्याने पुसून घ्या. ह्या दोन्हीही डाळी ना आपल्याला छान खमंग तळून घ्यायच्या आहेत. जेवढ्या छान त्या तळल्या जातील ना तेवढ्या राईसला टेस्ट छान येणार आहे. डाळी मात्र करपल्या नाही गेल्या पाहिजे, त्या छान तळल्या गेल्या पाहिजे. त्यानंतर मिरचीचे काप ॲड केलेले आहे, कढीपत्ता आणि आलं, आणि सगळ्यात शेवटी इथे ॲड केलेले आहेत शेंगदाणे. तर शेंगदाणे सुद्धा आपल्याला छान खमंग लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे. हे तळलेले शेंगदाणे ना या राईसमध्ये खूप सुंदर लागतात. त्यानंतर मी ॲड केलेले आहे काजू. तर काजू हे टोटली ऑप्शनल आहेत, काजू नसतील नाही घातले तरीही चालतात, पण मी इथे काजू घातलेले आहेत कारण काजूमुळे पण एक छान त्याला एक टेस्ट येते या राईसला. आणि आता हे काजू सुद्धा आहे ना आपल्याला एक दोन तीन मिनिटं छान तळून घ्यायचे आहे. सगळ्यात शेवटी मी इथे ॲड केलेले आहे ही सुक्या लाल मिरच्या. तर बेडगी मिरच्यांचा वापर केलेला आहे. तुम्ही कोणत्याही तिखट लाल मिरच्या जरी वापरल्या तरी तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते ॲड करू शकता. मिरच्या छान तळल्यानंतर इथं आपण ॲड करणार आहोत हिंग. हिंगाशिवाय लेमन राईस अपूर्ण आहे, सो हिंग अजिबात विसरू नका. त्यानंतर हळद ॲड करायची. हळद एखाद मिनिटभर छान परतून घेतल्यानंतर यात त्यांना चार टेबलस्पून मी पाणी ॲड केलेलं आहे. यामुळे काय होईल की हळदीचा जो स्ट्रॉंग स्मेल आहे ना तो थोडा कमी होईल आणि जो राईस आपण बनवणार आहोत ना तो ओलसर होईल, असा कोरडा फडफडीत नाही होणार. सगळ्यात शेवटी इथं लिंबाचा रस ॲड केलेला आहे. एखाद मिनिटभर छान मिक्स केल्यानंतर आहे ना यात हा शिजलेला जो राईस आहे ना तो आपल्याला ॲड करायचा आहे.
तर हा राईस आहे ना एकदम सगळा नाही ॲड करायचा, अगदी थोडा थोडा राईस यात घ्यायचा आहे, छान मिक्स करून मग ॲड करून घ्यायचा आहे. ही सगळी प्रोसिजर करताना गॅसची फ्लेम मात्र मंद ठेवायची आहे. येस, आता हे बघा इथं राईस मी सगळा छान मिक्स करून घेतलेला आहे, पण आहे ना ही कढई मला थोडीशी छोटी वाटत आहे. सो आता मी काय करणार आहे की थोडा हा राईस मिक्स केलेल्यानंतर आहे ना हे बघा इथे मी कढई चेंज करून घेतलेली आहे, मोठ्या साईजची कढई घेतलेली आहे. माझा थोडासा अंदाज इथे चुकला, सगळा राईस यात बसत नव्हता. सो मी काय केलं की कढई पुन्हा चेंज करून घेतलेली आहे आणि हे बघा छान असा हा राईस मिक्स करून घेतलेला आहे. तर या स्टेजला तुम्हाला असं वाटत असेल की यात हळद कमी पडली किंवा रंग तेवढा परफेक्ट आलेला नाही, पण काळजी करू नका. जसं जसं हा राईस आपण मिक्स करत जाऊ ना तसं छान याला एक येलोइश कलर येईल. आणि जर तुम्हाला असं वाटलं की नाही कुठे कुठे राईस पांढरा दिसत आहे, छान तो येलोइश नाही दिसत, सो काय करा थोडीशी वरून अजून थोडी हळद ॲड केली काही हरकत नाही. आता आहे ना हा राईस सगळा छान मिक्स झाल्यानंतर यात मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि मीठ ॲड केल्यानंतर आहे ना एक दोन तीन मिनटं मंद गॅसवरती हा राईस आपण असा छान हलवून घेणार आहोत, छान मिक्स करून घ्यायचा आहे. या राईसचं एक वैशिष्ट्य म्हणजे जेवढा हा गरम गरम चांगला लागतो ना तेवढाच थंड झाल्यानंतर सुद्धा याची चव अप्रतिम लागते. म्हणून मी म्हटलं की मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही हा लेमन राईस देऊ शकता. तर हे बघा इथं हा लेमन राईस रेडी झालेला आहे आणि आता तो मी सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता खूपच सुंदर दिसतो. जेवढा हा सुंदर दिसतो ना तेवढा चवीला हा लेमन राईस मस्त लागतो. तर एकदा तरी नक्की ट्राय करून बघा हा लेमन राईस. आणि जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा आणि मला कमेंटमध्ये सुद्धा कळवा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.